चार्जिंगसाठी लावलेला इलेक्ट्रॉनिक बाईकने घेतला अचानक पेट बॅटरीचा स्फोट गाड्या जळून खा घरांचे पण मोठे नुकसान नाशिक रोड मालधक्का रोड महात्मा ज्योतिबा फुले नगर पंजाब गल्ली येथे राहणारे सत्तार लतीफ तांबोळी व चौरेचाळीस यांनी आपली गाडी नंबर एम एच पंधरा जी के त्रेपन्न तीस ही इलेक्ट्रॉनिक मोटरसायकल आपल्या घराच्या अंगणात रात्री झोपताना चार्जिंगला लावली असता अचानक या गाडीने पेट घेऊन बॅटरीचा स्फोट झाल्याने तांबोळी परिवार हादरून गेला त्याचबरोबर गाडी नंबर एम एच पंधरा एच जी एक्केचाळीस बारा स्विफ्ट ला आहे सदर घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाले असून क्षणाचाही विलंब न करता घरातील दरवाजा वाटे संपूर्ण परिवार घराबाहेर पडल्याने कुठलीही जीवितहानी या घटनेत झाली नाही आजूबाजूच्या नागरिकांच्या मदतीने आग विझवण्याचे प्रयत्न करण्यात आले आगीची घटना लगेचच तांबोळी यांनी तात्काळ नाशिक रोड मनपा अग्निशामक दलाला फोन करून कळवली परंतु तब्बल एक तासांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक झाल्याने आणि स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे जे काही आहे ते फक्त अग्निशामक दल आणि विद्युत विभाग यांच्या हलगर्जीपणामुळेच असा थेट आरोप तांबोळी यांनी केला आहे वृत्तसंकलन रफिक सय्यद मी सत्तार तांबोळी राहणारा इंद्रविकास विकासनगर माल रोड उले नगरमध्ये पंजाबलीमध्ये राहतो आणि माझ्याकडे इलेक्ट्रिक बाईक आहे मी रात्री अडीच वाजता आलो ती बाईक चार्जिंगला लावली त्याच्यानंतर मी ती गाडीचा आवाज यायला लागला मला तीन साडेतीन वाजता म्हणून आवाज कशाच्या येतोय तर मी पाहिलं ते तर एवढा स्फोट त्याचा का त्या गाडीचा इलेक्ट्रिक बाईकचा आणि त्याच्यानंतर मला मी आम्ही घरच्यांना सर्वांना बाहेर काढलं बाहेर काढताना आमचे जे आजूबाजूचे माझे जे मित्र जे आहे परिवार आमचे जे आहे मित्र सगळे फ्रेंड सरकार त्यांनी सगळे मदत केली माझ्यासाठी सगळ्यांनी पाणी मारलं विजवलं आग विझवली त्याच्यानंतर मी दलाला फोन केला पहिले ते कमीत कमी एक तासानंतर आले म्हणजे आपली सरकार ही झोपेले वाटतं महानगरपालिकेचं दुर्लक्ष पण आहे आपल्या विभागामध्ये पण आणि नागरिकांना एवढा त्रास होतो इथं काही गोष्टीला झाले तरी दुर्लक्ष करता महानगरपालिका तर माझी विनंती हेच आहे सरकारला यांनी अग्नी दल यांना यांच्यावर थोडीशी कारवाई करावा यांना जे टाइमवर दोन मिनिटाचा जे आहे तिथं लागवड ताप यांनी पोचायला पाहिजे माझ्यासह एवढी नुकसान झाली नसती टायमावर आले असते तर आज माझी तुम्ही नुकसान पाहू शकता गाडीची म्हणा किंवा सगळे प्रत्येक घटना एवढी रात्री झाली कोणी जीव झाला असतं तर काय केलं असतं यांनी मला प्रशासनची मला मदत पाहिजे का माझी नुकसान झालीय त्यांनी मला भरपाई करून द्यावा हीच माझी विनंती